पहलगाम हल्ला झाल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यातले तणावपूर्ण संबंध पुन्हा एकदा क्लिष्ट होत गेले, गुंतागुंतीचे होत गेले. अर्थात दोन्ही देशांकडून आपापले निर्णय घेण्यात येत आहेत. आता अशा परिस्थितीत भारत सरकार नेमकं काय निर्णय घेईल किंवा आता नेमकं कोणत्या पद्धतीनं ते उत्तर देतील याकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे. अर्थात कधी नव्हता इतका राग भारतीयांच्या मनात यावेळेस होता, कारण ह्यावेळेस जी काही गोष्ट घडली, जी काही दुर्दैवी घटना घडली, त्या दुर्दैवी घटनेमध्ये धर्म विचारून मारण्यात आलं. धर्म विचारून मारण्यात आल्यानंतर अर्थातच भारतामध्ये वेगवेगळ्या स्तरावर याचे पडसाद उमटले. इथं जात विचारली नाही, इथं धर्म विचारला असं देखील भारतीय जनता पक्षाच्या सोशल मीडियावर आपण वाचलं. अर्थात तोच धागा जर आपण पकडला तर काल जो काही निर्णय घेण्यात आला जातीय जनगणनेचा, तो अत्यंत महत्त्वाचा वाटतो. कारण जातीय जनगणनेच्या आधारावर नेमकं भारतामध्ये आता काय होईल यावर वेगवेगळ्या चर्चा होत आहेत, त्याच्यावर वेगवेगळ्या शंकाही उपस्थित केल्या जातोय. पण आता अशा परिस्थितीत तणावपूर्ण वातावरण असताना, बाकीच्या गोष्टी सगळ्या सुरू असताना पाकिस्तानला उत्तर नेमकं भारत काय देणार याच्याबद्दल सगळ्या अपेक्षा असताना अचानकच जातीय जनगणनेचा निर्णय भारत सरकारनं काय घेतला, याच्या पाठीमागून भारतीय जनता पक्ष काही डाव टाकतंय का, या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या, सोबतच काही शंका देखील उपस्थित केल्या जात आहे. आणि खरोखरच त्याच्या आधारावर भारतीय जनता पक्ष या जातीय जनगणनेच्या माध्यमातून किंवा जातीय जनगणनेच्या आडून काहीतरी वेगळं साध्य करण्याचा प्रयत्न करतोय का, या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Modern Media. आपण गेल्या काही दिवसांपासून जर विचार केला, किंबहुना काही महिने काही वर्षांपासूनचा जर विचार केला तर काँग्रेसच्या माध्यमातून विशेष करून राहुल गांधी यांनी जातीय जनगणनेचा हा विषय पेटता ठेवला होता. त्या संदर्भात वेगवेगळ्या वेळी अनेक वेळा त्यांनी त्या संदर्भात मागणीही केली होती, पण भारतीय जनता पक्षाकडून तेव्हा सकारात्मक प्रतिसाद त्यांना मिळालेला नव्हता. पण आता अशा सगळ्या परिस्थितीत जो निर्णय घेण्यात आला आहे त्या पाठीमागं भारतीय जनता पक्षाचे डाव असू शकतात असं बोललं जात आहे. कारण जर सकारात्मक प्रतिसाद नव्हता, न्यायालयात वेगळी भूमिका मांडलेली होती, असं असतानाही भारत पाकिस्तानचा विषय सुरू असतानाच हा निर्णय त्यांना का घ्यावा वाटला याच्या पाठीमागेही काही कारणं असू शकतात. त्या संदर्भात आपण एक एक मुद्दा जरा तपासून पाहूया. जर आपण हे मुद्दे जर तपासले तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा येतो की वेगवेगळ्या राज्यांमध्ये आता सध्या निवडणुकाचं बिगुल वाजायच्या तयारीत आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं राज्य समजलं जातं ते म्हणजे बिहार. बिहारच्या राजकारणात काय काय घडामोडी होतील यावर थोडीशी चर्चा जर करायची झाली तर गेल्या काही दिवसांपासून बिहारचं राजकारण वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या पद्धतीनं बदलत गेलं. म्हणजे नितीश कुमार यांनी ज्या पद्धतीनं भूमिका बदलल्या तेही कुठं ना कुठे केंद्रस्थानी चर्चेत होते. विशेष म्हणजे जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली आणि भारतीय जनता पक्षाला सरकार स्थापन करायचं होतं तेव्हा त्यांच्या एकट्याकडे ते संख्याबळ नव्हतं. अशा वेळेस चंद्रबाबू असतील किंवा नितीश कुमार असतील यांची मदत घेणं त्यांच्यासाठी अत्यंत गरजेचं, महत्त्वाचं आणि अनिवार्य होतं. अशा वेळी नितीश कुमार काय भूमिका घेतील यावर सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, कारण आगामी काळात बिहारच्या निवडणुका होणार आहेत आणि बिहारमध्ये पुन्हा एकदा निवडून यायचं असेल तर काहीतरी ठोस भूमिका नितीश कुमारांना घ्यावी लागणार आहे असे बोललं जात होतं. कारण की वक्फ बोर्ड असेल किंवा इतर जे काही मुद्दे आहेत त्या मुद्द्याचा परिणाम बिहारमध्ये होऊ शकतो असंही बोललं जात होतं. पण आता जातीय जनगणनेचा जो निकाल निर्णय घेण्यात आलाय तो निर्णय घेतल्यामुळं बिहारमध्ये त्याचा निश्चितच फायदा भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. कारण भारतीय जनता पक्षाचा जो मूळ मतदार आहे तो जास्तीत जास्त करून हा ओबीसी समाजातून येतो आणि ओबीसी समाजाची एकूण लोकसंख्या ही स्पष्ट स्वरूपात जर आकड्याच्या माध्यमातून पुढे आली तर त्याचा निश्चित स्वरूपात त्याचा निश्चित फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे. अर्थात आज निर्णय घेतला म्हणजे काल निर्णय घेतला आणि आज त्याची आकडेवारी पुढे आली असं होत नाहीये. हा एक प्रोसेस याच्यामध्ये मोठी लागणार आहे, मोठा कालावधी लागणार आहे. पण हे जाहीर केल्यानंतर त्याचा सकारात्मक प्रभाव हा बिहारमध्ये किंवा आगामी काळात जिथं जिथं ज्या ज्या राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहे तिथे याचा परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षानं ही वेळ साधली असं बोललं जात आहे. यातला दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा जर पाहायचा झाला तो म्हणजे जी काही चर्चा चालू आहे सध्या त्या चर्चेहून लक्ष हटवणं. यातही दोन मुद्दे आहेत. म्हणजे एक तर भारतातली जी काही जनता आहे, काही लोक भारत सरकारच्या एकूण भूमिकेवर प्रश्न उपस्थित करताय, हे सगळं घडलं तेव्हा गुप्तचर यंत्रणा काय करत होती किंवा भारताची यंत्रणा काय करत होती, असे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आणि यामध्ये जर लक्ष हटवायचं असेल तर असा मुद्दा द्यावी लागेल, हेही त्याच्या पाठीमागं एक कारण असू शकतं. दुसरं एक कारण असं आहे, लक्ष हटवण्याच्या बाबतीतच पाहायचं झालं तर जेव्हा अंतर्गत म्हणजे कॅबिनेट जेव्हा काही गोष्टी ठरवत असतं किंवा काही निर्णय घेत असतं तेव्हा शत्रू राष्ट्राला त्याची भनकही लागू नये, त्यांना ते कल्पनाही ते करणार नाहीत अशा स्वरूपाचे निर्णय घेत असताना काही गोष्टी शत्रू राष्ट्रासाठीही बाहेर पेराव्या लागतात. म्हणजे जातीय जनगणनेचा विषय बाहेर पेरल्यानंतर भारतातलं एक वातावरण वेगळ्या पद्धतीनं किंवा वेगळ्या बाजूनं जाईल आणि त्याचा फायदा कुठे ना कुठे शत्रू राष्ट्र असाही विचार करू शकतं की आता इथलं वातावरण थोडंसं चिघळतंय किंवा इथलं वातावरण थोडंसं डायव्हर्ट झालं. एकंदरीत काय, शत्रू राष्ट्राला थोडासा गनिमी कावाच्या पद्धतीनं त्यांना नमवण्यासाठीही याचा उपयोग केला जाऊ शकतो. म्हणजेच काय, एक वेगळा मुद्दा द्यायचा, भारतातल्या जनतेलाही वेगळा मुद्दा द्यायचा, आंतरराष्ट्रीय राजकारणात त्याचे पडसाद उमटतील या हेतूनही वेगळा मुद्दा द्यायचा आणि या सगळ्या चर्चेमध्ये दुसरी चर्चा सुरू झाल्यानंतर आपसूक दुसराच एक काहीतरी नियोजन करायचं आणि आपलं काम करून घ्यायचं. म्हणजे सर्जिकल स्ट्राईकच्या बाबतीतही आपण जर पाहिलं तर जगाचं भारताचं लक्ष वेगळ्या पद्धतीने डायव्हर्ट केलं आणि एका रात्रीतून गेम फिरवला होता, तर तसंही यामध्ये असू शकतं असंही बोललं जातं आहे. यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर भारतीय जनता पक्षानं कोर्टातही असं सांगितलं होतं की जी जातीय जनगणनेची प्रोसेस आहे ती सध्याच्या परिस्थितीत अवघड आहे किंवा अशक्यही म्हणता येईल, त्यामुळे ही सगळी किचकट प्रोसेस करणं सध्याच्या परिस्थितीत शक्य नाही आहे. म्हणजे आपण जर विचार केला, असं म्हणणारे भारतीय जनता पक्ष किंवा भारत सरकार अचानकच आता अशी भूमिका कसं घ्यायला लागलं आहे, तर ह्याच्या पाठीमागे दुसरा एक त्याचा पॉईंट असाही असू शकतो की ही जी जनगणना होणार आहे, जातीय जनगणना जी होणार आहे ती ऑनलाईन पद्धतीनं किंवा मॉडर्न पद्धतीनं होणार आहे आणि याचा सरळ सरळ फायदा म्हणजे जो काही वेळ लागतो बऱ्याच गोष्टीसाठी तो वेळ याच्यामध्ये लागणार नाही. पण आता कोर्टामध्ये त्यांनी जे स्टेटमेंट दिलं होतं ते स्टेटमेंट आजच्या परिस्थितीत लागू होत नाही, कारण आज तशी पद्धत आलेली आहे, यंत्रणा डेव्हलप झालेली आहे, त्यामुळे आजच्या परिस्थितीत ती सगळी गणना करणं फार काही अवघड जाणार नाही. कारण डिजिटल स्वरूपात जर गणना करायची झाली म्हणजे आधारसारख्या गोष्टी, म्हणजे आज प्रत्येकाचं भारतात प्रत्येक नागरिकाचा आज आधार कार्ड आहे, त्याचाही उपयोग करून त्या डाटाचाही उपयोग करून या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. त्यामुळे कोर्टात ते वेगळं बोलले आणि इथं आता वेगळा निर्णय घेताय, या शंकेपाठीमागं असं वाटतंय की काही फारसं तितकं तथ्य नाही, कारण आता थोडीशी यंत्रणा आणखी विकसित झालेली आहे. यामधला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला जातोय तो म्हणजे निर्णय घेतलाय जातीय जनगणनेच्या संदर्भात निर्णय घेतला असला तरीही नेमका कधी हे करण्यात येणार आहे किंवा कधी जनगणना करण्यात येईल या संदर्भात कुठेही काही ठोस पद्धतीनं सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे जो आपण दुसऱ्या नंबरचा मुद्दा पाहिला की कुठे ना कुठे लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हा मुद्दा होता का, तर त्या मुद्द्याला या मुद्द्यामुळं थोडंसं त्याला वजन येतं. कारण की जर यांनी डेटच सांगितलेली नाही आहे किंवा कधीही प्रोसेस घडणार आहे, कोणत्या कालावधीत घडणार आहे, कशा पद्धतीनं घडणार आहे, या सगळ्या गोष्टी जर स्पष्ट पद्धतीनं सांगितलेल्या नाही तर कुठे ना कुठे शंका घ्यायला वाव आहे. आणि याच्याच माध्यमातून भारतीय जनता पक्ष एक आपला सेफ गेम खेळतोय का असं देखील बोललं जात आहे.